नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहो डॉक्टर भावनाताई गा भुतळा गावंडे यांच्या निवासस्थानी. आपण अ, ताईसोबत आज नगर परिषदबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ताई, सगळ्यात पहिले आमच्या AR NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद तुमचे.
ताई, काय सांगाल, जे सध्या आता नगर परिषदमध्ये मतदानाचे वारे लागलेले आहेत निवडणुकीचे, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
सध्या जे निवडणुकीचे वारे लागलेले आहे, मला असं वाटते की इतिहासामध्ये हे वारं पहिल्यांदाच लागलेलं आहे. मी याला राजकारण नाही म्हणणार, मी याला एक प्रकारची स्वतःच्या हातून शिजवलेली खिचडी म्हणणार. शिज खिचडी शिजल्यानंतर त्यात कुठली डाळ आहे हेही दानान कोणाला माहीत नाही आहे, पण खाण्यासाठी सगळे तयार आहे. तो नेता उचित आहे नाही आहे, दर्यापूरचं राजकारण सांभाळू शकेल, विकास करू शकेल, या गोष्टीचा जो नेता उभा आहे त्याला सुद्धा माहिती नाही.
ताई, जवळजवळ वीस ते तीस वर्षापासून काँग्रेस आणि भाजपची सत्ता आहे आपल्या दर्यापूरमध्ये, त्याबद्दल आपलं काय मत राहील नेमकं?
वीस ते तीस वर्षापासून जो पक्ष, म्हणजे मी बोलेन काँग्रेस आणि भाजप सत्ता जर भोगत आहे तर या दर्यापूरचा विकास हा खूप मोठ्या प्रमाणात असायला पाहिजे होता की जो आपल्याला पाहता पाहायला मिळत नाही. म्हणजे म्हणायचं झालं तर फक्त तुम्ही रस्ते आणि नाले बांधले म्हणजे तुम्ही दर्यापूरचा विकास नाही केला. रस्ते नाले तर साध्याशा खेड्यामध्येही तयार झालेले आहे. त्यामध्ये आपण एक करेक्शन मी करते की रस्ते नाले बांधूनच तुम्ही तुमचं कार्य पूर्ण केलं असं नाही आहे. या वीस वर्षामध्ये जेवढेही नगराध्यक्ष, नगरसेवक या दर्यापूरने निवडून दिलेले आहेत जे जनतेने, ते किती नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी त्या नाल्यांना बघितलं आहे की ती नाली भरलेली आहे, घाण अडकलेली आहे, पाणी साचल्यामुळे जो मलेरिया, डेंग्यूसारख्या बिमाऱ्या आहेत त्या बिमाऱ्या लोकांना कशा त्रास देत आहे याकडे लक्ष नाही. फक्त आम्ही काय विकास केला, आम्ही रस्ते आणि नाले. हा विकास वीस ते तीस वर्षाचा काँग्रेस आणि भाजप सरकारचा आहे.
ताई, आपल्या आपण सध्या आपल्या मनामध्ये असं उभं राहायची इच्छा का बरं? आपण तर हिंगणघाट आणि आपण काय नेमकं कुण्या तिकडल्या राजकारण घराण्यातल्या आहात काय?
राजकारणाचा वारसा तर आहेच, त्याच्याबद्दल जास्त मी बोलणार नाही. पण सहा महिन्याआधी मी हिंगणघाट जाऊन आली. तिथे गेल्यानंतर मी जेव्हा गेली शहरामध्ये तर सकाळला गेली आणि सकाळला गेल्यानंतर बघितलं की खूप सौंदर्यीकरण आहे, जेवढ्याही ओपन स्पेस आहे त्या सुंदर अशा आहेत. आणि साधारणसं म्हणजे हिंगणघाटमध्ये आल्यानंतर आपल्याला असं वाटणार नाही की आपण या ठिकाणी आलं, असं वाटतं की आपण आउट ऑफ इंडिया आहे. दुसरं, जेव्हा मी तिथून निघाली तेव्हा मला रात्र झाली, त्या पथदिवे जे आहेत, जे जे स्ट्रीट लॅम्प आहे रात्रीला, त्यानंतर सोलार लाईट आहे, याचं डेकोरेशन एवढं उत्कृष्ट होतं की खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट होती की तेव्हा मनात एक विचार आला की इथली नगर परिषद चालवणारा जो नेता असेल किंवा जो पक्ष असेल त्याची कामगिरी किती उत्कृष्ट असेल म्हणून. त्यामुळे असं वाटलं की हे जर हिंगणघाटसारख्या ठिकाणी होऊ शकते तर माझ्या दर्यापुरात का नाही. म्हणून एक कल्पना आली की जर आपल्याला विकास करायचा असेल तर मी सामान्य माणूस म्हणून मी रस्त्यावर जाऊन दिवे नाही लावू शकत, पण जर मला विकास करायचा आहे किंवा या दर्यापूरला एक वेगळी दिशा द्यायची आहे तर त्यासाठी एक राजकारणच हा विषय आहे. त्यामध्ये मी थोडंसं आणखी बोलेल तुम्हाला की प्रत्येक विद्यार्थ्याला आई वडील काय म्हणतात की डॉक्टर हो बेटा, इंजिनियर हो, सायंटिस्ट हो, शिक्षक हो, या सगळ्या गोष्टी त्याला आई वडील म्हणतात. पण असं कुठलेच आई वडिलांनी मला तरी असं वाटते की ते म्हणत नाही की बाळा तू एक राजकारणी व्यक्ती बन. का म्हणत नाही? जो विद्यार्थी बॅचलर डिग्रीमध्ये पॉलिटिकल सायन्स घेतो, जो मास्टरमध्ये पॉलिटिकल सायन्स शिकतो, तो सुद्धा राजकारणी बनत नाही. कारण राजकारण हे असा खेळखंडोबा आहे की ते पिढ्यानपिढ्या वडील मुलाला, मुलगा त्याच्या मुलाला किंवा त्याच्या मुलीला असा हा वारसा चालू आहे. आणि या वारशामध्ये सामान्य व्यक्तीला कुठेच प्राधान्य नाही. म्हणजे एखाद्या सामान्य आणि उत्कृष्ट व्यक्तीला जर वाटलं की मी राजकारणात यावं तर त्या व्यक्तीला राजकारणामध्ये येण्यासाठी या मोठ्या मोठ्या नेत्यांचे पाय पकडावे लागते.
ताई, आपलं दर्यापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी सध्या चर्चा चाललेली आहे की बा भारसाकडे भारसाकडे भारसाकडे, नेमकं काय सांगाल?
हम्म. नाही, भारताकडे हा माझा विषय नाही आहे, तो त्या दोन पक्षाचा विषय आहे. ते पक्ष बघतील आणि जनता पुढे काय निर्णय घ्यायचा हे जनता निर्णय घेईल. पण एवढं नक्की म्हणते, उद्याच्या दर्यापूरच्या भविष्यासाठी जो व्यक्ती उत्तम असेल, या नगराचा विकास करेल, तर ते जनता ठरवणार. त्यामुळे त्या विषयावर बोलण्याचा मला तरी असं वाटतं की मी बोलावं नाही आणि ते मला उचितही वाटत नाही.
बरं, शिवाजी पुतळ्याबद्दल काय सांगू शकाल आपण?
शिवाजी पुतळा, या दर्यापूरमध्ये जो शिवाजी पुतळा होता, म्हणजे असं म्हणा स्वराज्याचा राजा शिवाजी छत्रपती आज मराठ्यांची शान आहे. आज त्यांनी मुस्लिम लोकांसाठी भरपूर काही केलं, त्यांचा सन्मान दिला. सगळ्या लोकांना घेऊन चालणारा राजा ज्यांनी महाराष्ट्राचं वर्चस्व टिकून ठेवलं, त्या एवढ्या मोठ्या महान राजाचा पुतळा दर्यापुरात नाहीये. आणि आम्ही हिंदुत्वाचा भगवा घेऊन फिरतोय. मी कोण्या जाती धर्माबद्दल बोलत नाहीये. राजकारण कोण्याच जाती धर्माला बांधून नाहीये. राजकारण म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीचा शून्यापासून झालेला विकास. म्हणून माझं असं म्हणणं आहे काही नेत्यांना की तुम्ही वीस तीस वर्षापासून राजकारण करत आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा गेला कुठे?
बरोबर?
बरोबर.
म्हणजे ज्यांनी महाराष्ट्राचं शान आणबान शान आहे तो व्यक्ती आज आपल्या नजरेसमोर नाहीये.
बरोबर. साईनगर आणि मुस्लिम वस्तीमध्ये रस्ते नाल्या भरपूर झालेले आहेत काय?
हा ते हसण्यासारखा विषय साईनगरातल्या लोकांना किंवा मुस्लिम वस्तीतल्या लोकांना माहिती आहे की जेव्हा त्यांच्याकडे पाहुणा येतो नेमकं पावसाळ्यामध्ये, तेव्हा पाहुण्याला आवर्जून त्यांना सांगावं लागतं की तुम्ही थोडं येण्याआधी रस्ते पाहा जा. म्हणजे असं नको व्हायला की तो पाहुणा येताना व्यवस्थित आला आणि नेमकं घराजवळ येऊन त्या गाऱ्यात पडला. म्हणजे आज हे दोन्ही साईनगर म्हणा किंवा मुस्लिम वस्ती म्हणा, या ठिकाणी रस्त्यांची काहीच सोय नाही आहे. पावसाळ्यामधले तिथल्या तिथल्या लोकांना कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागतो. आणि माझं असं म्हणणं आहे, फक्त तुम्ही बनोशा या साईडला जर डेव्हलप करत असाल तर हे फक्त योग्य नाही आहे. कारण दर्यापूर म्हणजे फक्त बनोसा नाही आहे. दर्यापूर म्हणजे जो डिप्राईड क्लास आहे, जिथपर काही काही ठिकाणी तर पोहोचले सुद्धा नाही आहे, जे एकदम डिप्राईड क्लास आहे तिथपर्यंत रस्त्या नाही आहे, तिथे नाल्या नाही आहे, का तो एका कोपऱ्यात पडलेला आहे आणि त्याला यांनी स्लम एरिया म्हणून डिक्लेअर्ड केलेला आहे. म्हणजे आज त्या नगरामध्ये एखाद्याला प्लॉट जरी घ्यायचा असेल तर तो विचारतो, अरे इथे रस्ते आहेत का, नाल्या आहेत का, आमचं स्टँडर्ड मेंटेन होईल का? मग या लोकांना तिथे जाऊन आज जर तिथला विकास केला तर सर्वसामान्य व्यक्ती म्हणेल नाही आम्हाला तिथेही जायचं आहे. कारण राहण्यासाठी जसं मुंबई पसरलेलं आहे तसं दर्यापूरही पसरेल आणि या लोकांना त्यांनी कोपऱ्यात टाकून ठेवलेलं आहे. आणखी असं म्हणेल की जो सरकारी दवाखाना आहे आपला, त्या सरकारी दवाखान्यामध्ये जो बदल असायला पाहिजे तो बदल झालेलाच नाही. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एक म्हण आहे मराठीमध्ये, जावे ज्याच्या वंशी देवाकडे. एक दिवस तरी मी एक प्रश्न खरोखर या चॅनलला विचारते आणि जेवढे लोक मला बघत असेल त्यांनी प्रामाणिकपणे मनावर हात देऊन उत्तर द्या. दर्यापूरचं राजकारण चालवणारा कोणता नेता आपला उपचार सरकारी दवाखान्यात करतो? कोणता नेता एक दिवस तिथे ऍडमिट व्हायला तयार होतो? का नाही ऍडमिट होणार? कारण तिथे मच्छर चावतात, तिथे हायजेनिक एन्व्हायरमेंट नाहीये, तिथे इन्फेक्शन आहे, तिथे साधारणतः दरिद्र रेषेखालील व्यक्ती स्वतःची उपचार करायसाठी येतो. आम्हाला कोणताही क्लास असो, मुस्लिम असो, वंचित असो, हिंदू असो, कोणताही असो, ही उच्चवर्णीय कोणताही असो, प्रत्येक नेता त्याच्या घरापर्यंत हात जोडून आम्हाला मत द्या म्हणायला जाते. मग तो हा विचार करतो का की ज्यांनी मला मत दिलं तो सरकारी दवाखान्यामध्ये उपचारासाठी गेला की तो मच्छर मला चावले पाहिजे यासाठी गेला? काहीच विकास नाहीये. तसं जर बघितलं तर आज ते सरकारी दवाखाना खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि हे माझे स्वतःचा अनुभव आहे. मी सुद्धा ज्या लोकांनी मला बघितलं असेल सरकारी दवाखान्यामध्ये, आज तिथे औषध पाणी हे असं विदाऊट एनी ट्रीटमेंट वाटलं जातं. मजबुरीने लोकांना अमरावती, अकोला, नागपूर जाता येत नाही, म्हणून नाईलाजाने इथे करावं लागतं. म्हणून मला असं माहिती आहे की जे नेता असेल त्यांनी पहिले एक दिवस तरी त्या दवाखान्यात उपचार करावं आणि मग त्यांनी म्हणावं की नाही, हा आमच्यासाठी लायबल आहे. जर तो त्यांच्यासाठी लायबल नाही तर सर्वसामान्यासाठी कसा?
बरं. आता तुम्ही आता अं, निवडणूक अं, काय नेमकं पक्षा थ्रू लढणार आहात की काय?
ते तर अजूनपर्यंत मी काही निर्णय घेतलेला नाहीये, पण निर्णय लगेचच तुमच्या समोर येईल. त्यामुळे मी जनतेला हे म्हणते की यावेळी नेता जेव्हाही तुम्ही निवडा, जो कोणी निवडा तो विचारपूर्वक निवडा. तुमचं एक मत तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या दर्यापूरच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं राहील. म्हणून एक मत म्हणून नका चालू. तुमचं एक मत एक विकास आहे आणि तो विकास एका व्यक्तीचा नाही आहे, या दर्यापूरचा आहे. वर्ग आहे जे रिक्षा चालवतात, काही मुस्लिम वर्गामधले फळं विकतात, यांच्यासाठी हॉकर झोन अवेलेबल आहे का? की त्यांनी रस्त्यावर आजही उभं राहायचं, कोणी आला गाडी मागं घ्यायची. आज सामान्यातला सामान्य माणूस स्वाभिमानाने राहायची इच्छा बाळगतोय, पण त्याला तो स्वाभिमान मिळतो आहे का? तो स्वतःची आणि स्वाभिमानी राहतो. दुसरा मुद्दा माझा आणखी असा आहे की जी चंद्रभागा आहे आपली, आज खूप नशीबवान आहे आपण की एवढी पवित्र नदी आपल्या दर्यापूरच्या मधातून जात आहे. आज त्या चंद्रभागा नदी न राहता तो नाला बनलाय. त्याच्या सौंदर्याकडे कोणाचं लक्ष आहे? कुणाचंच नाही. म्हणजे मला माझं बालपण आठवते की भरपूर सारे त्योहार असले किंवा एखादा सण असला, त्याच्यात नदीमध्ये आंघोळ करायला आम्ही जायचो, तेव्हा चंद्रभागा स्वच्छ होती. आज चंद्रभागेमध्ये जर कुणाला म्हटलं की तुम्ही पाय धुवा, तर त्याच्यामध्ये पाय धुवायलाही कोणी तयार नाहीये. मग आपलं लक्ष कुठे आहे? राजकारण कुठे आहे?